पद्मपुराणात लिहिलं आहे की या एकादशीचं व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि भक्ताला विष्णू लोकाची प्राप्ती होते. भगवान विष्णूंच्या कृपेनं भक्ताचं आयुष्य पवित्र आणि मंगलमय होतं. या दिवशी काय करावं? सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूंची पूजा करा. तुळशीचं पान अर्पण करा. विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू चालिसा वाचा. दिवसभर उपास ठेवा किंवा फळाहार करा. संध्याकाळी आरती करून अन्नदान करा.
जप: ओम नमो भगवते वासुदेवाय.
हे मंत्र आज दिवसभर जपल्यानं मन शांत होतं आणि पुण्य वाढतं. या दिवसाचं विशेष फळ: जो भक्त पापांकुशा एकादशीचं व्रत करतो तो सर्व दुःखातून मुक्त होतो आणि आयुष्यात शांती, समृद्धी आणि आनंद प्राप्त करतो.
समापन.
म्हणून आजचा दिवस व्यर्थ जाऊ देऊ नका. भगवान विष्णूंच्या चरणी नम्र प्रार्थना करा, त्यांचं नामस्मरण करा आणि जीवनात भक्तीचा प्रकाश आणा.
जय श्री विष्णू, जय एकादशी.